नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागील आठवड्यातील पावसानंतर आपण एक अतिशय चांगला व्हिडिओ काढला होता की आपल्याला माहिती आहे की ह्या अवकाळी पावसामध्ये आपल्याकडे रोग आणि किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. एका बाजूला सूक्ष्म घडनिर्मिती देखील अडचणीत आली आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण एक रणनीती करायला सांगितली होती की दहा दिवसात दहा स्प्रे आणि त्याच्यानंतर आपल्या बागेतील वापसा कंडिशन कशी सुधारायला पाहिजे त्याविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो. परंतु मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी अनेक द्राक्ष बागायतदारांकडनं मला फोन येत आहे की सर आमच्याकडे करपा वाढला आहे, आमच्याकडे डावणी वाढला आहे, आमच्याकडे दोन पेरातलं अंतर वाढवून कवळ्या फुटीवरती काही ठिकाणी स्कॉर्चिंग पण झालेलं आहे आणि काही ठिकाणी स्प्रे करायला चान्स भेटत नाही, म्हणून अनेक शेतकरी हे मिक्स कर, ते मिक्स कर, ते मिक्स कर असं करून सूक्ष्म घटनिर्मितीसाठी बी काहीतरी घ्यायचं, डावणीसाठी बी एक औषध घ्यायचं, करप्यासाठी पण एक औषध घ्यायचं, अशा तऱ्हेनं चार औषध एकत्र करून त्यांनी त्यांच्या बागेचं पूर्ण स्कॉर्चिंग करून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं घाई गडबड करून चालणार नाही मित्रांनो. सगळ्यात प्रथम आपल्याला वन बाय वन एका वेळेस एकाच कामावरती आपला फोकस करायचा आहे आणि ते काम म्हणजे आपली बाग रोग आणि कीड मुक्त ठेवायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं रोगमुक्त ठेवायची. त्याच्यामध्ये एका बाजूला करपा आहे, एका बाजूला डावणी मिल्डू आहे. हे दोन्ही रोग, हे दोन्ही दुश्मन गळ्यात गळा घालून आपल्या बागेवरती अटॅक करायला टपून बसले आहे किंवा त्यांनी अटॅक केलेला देखील आहे. तुम्ही तुमचे पानं जर शाबूत ठेवले, डावणी आणि करप्याविरुद्ध चांगल्या प्रकारे लढाईमध्ये जर आपण सक्सेस ठरलो तर सूक्ष्म घड निर्मिती ही ॲटोमॅटिक होणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला करप्यासाठी काही स्प्रे सांगणार आहे, त्याच्यानंतर डावणीसाठी स्प्रे सांगणार आहे आणि त्याच्यानंतर सूक्ष्म घड निर्मितीसाठी काही स्प्रे सांगणार आहे. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ अतिशय अतिशय काळजीपूर्वक बघा. काय काय प्रॉब्लेम झाले हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकता. प्रत्येक बागेत प्रॉब्लेम आहे, प्रत्येक बागेत वॉटरलॉग कंडिशन आहे, प्रत्येक बागेत कोवळ्या फुटी आहेत, प्रत्येक बागेमध्ये गर्दी झालेली आहे, लेबर भेटत नाही आहे. सर्वप्रथम आपल्याला दरवर्षी मी नऊ बाय पाचची बाग असेल, पंचेचाळीस स्क्वेअर फीट एका झाडाचं घेर असेल तर त्या ठिकाणी आपण पस्तीस काडी ठेवत होतो. परंतु ह्या वर्षी आपण मेचा महिना आपल्याला ऊन भेटलेलं नाही आहे, जून जुलैमध्ये किती ऊन भेटेल हे आपल्याला माहिती नाही. दरवर्षी आपण नऊ बाय पाचमध्ये पस्तीस काड्या ठेवत असू तर ह्या वर्षी आपल्याला काडी संख्या दहाने कमी करायची आहे. लक्षात घ्या, काडी संख्या अजून कमी करायची आहे जेणेकरून एकदम कॅनोपी मोकळी सुटसुटीत राहील. हे काम मात्र तुम्हाला करायचं आहे. डबल तुम्हाला काडी विरळणी करावं लागली तरी चालणार आहे. तर हे काम सगळ्यात आधी करणं गरजेचं आहे, कारण ही काडी विरळणी तुम्ही केली तरच तुम्ही जे काही डावणी करप्याला स्प्रे घेतात ते पण नीट बसणार आहे आणि जे कुठेतरी अर्धा एक तास दोन तासाचा सूर्यनारायण आपल्याला मिळतोय, त्या सूर्यनारायणामध्ये त्या सूर्याचा प्रकाश देखील आपल्या त्या काडीला, त्या डोळ्याला चांगला मिळणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, कळकळीचं आव्हान आहे की काडी विरळणी चांगल्या प्रकारे करून घ्या. दुसरं काम म्हणजे करप्यासाठी काही स्प्रे मी तुम्हाला सांगत आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कोसाईड किंवा कोसूट अधिक टिल्ट अतिशय स्वस्तात आणि बेस्ट असा हात आहे. मी नेहमी सांगत असतो, टिल्ट हे औषध एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली मार्केटमध्ये आलं. त्यावेळेस ओनरूटच्या बागा होत्या आणि ओनरूटचे पानं पंधरा ऑगस्ट सप्टेंबर एंडपर्यंत गायब होऊन जायचे, कारण हे पानं टिकत नसायचे. परंतु रुस्टॉक आल्यानंतर पानं टिकायला लागले. परंतु त्याच्याही आधी ओन रूट असताना आम्ही पानं टिकवण्यासाठी टिल्टचा खूप चांगल्या प्रकारे वापर पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली ओन रूटवरती आम्ही ट्रायल केलेली आहे. आमचा दिंडोरी तालुका म्हणजे हा हाय रेनफॉल एरियामध्ये येतो, पाणी कायमच सप्टेंबरपर्यंत पाऊस पडत असतो आणि त्या काळात ओनरूटच्या बागा असताना देखील आम्ही टिल्टचा वापर करून अतिशय चांगल्या प्रकारे पानं टिकवले होते. त्यामुळे टिल्ट अतिशय बेस्ट आहे पानं टिकवण्यासाठी, त्याचा एक हत्यार म्हणून आपला वापर करायचा आहे. आपण दरवर्षी मी टिल्टचा वापर शेतकरी बांधवांना नक्की करायला लावतो, Boardo मध्ये करायला लावतो किंवा दोन पेरातलं अंतर कमी करायला लावतो किंवा आपण म्हणतो की करपा, भुरी आणि त्याचबरोबर तांबेरा, विशेषतः नवीन रुस्टॉकच्या पाठीमागे जो तांबेरा आलेला असतो त्यासाठी देखील किंवा गव्हाच्या तांबेऱ्यासाठी हे टिल्ट अतिशय चांगला स्वस्तात बेस्ट औषध आहे आणि पानं टिकण्यासाठी याचा आपल्याला ह्या वर्षी उपयोग करून घ्यायचा आहे. टिल्टमुळे गर्भधारणा होते का? नाही, टिल्टमुळे गर्भधारणा होत नाही, परंतु पानांचा आकार छोटा राहतो, दोन पेरामधलं अंतर कमी राहतं, पानांची काळोखी वाढते, पानांची जाडी वाढते आणि पानाची टिकवण क्षमता वाढते. त्यामुळे टिल्ट हे औषध तुम्ही कोसाईड, कोसूट अधिक टिल्ट हा एक औषध घ्यायचा आहे करप्यासाठी. दुसरा जो हात आहे तो म्हणजे कवच आणि ब्लू कॉपर. कवचचा वापर तुम्ही करू शकता, परंतु कवचचा वापर करताना सोनाका व्हरायटीसाठी शक्यतो घेऊ नका. दुसरं जे औषध आहे बेस्ट ते म्हणजे कोनिका औषध, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, कोनिकाचा तुम्ही वापर करा. मित्रांनो, हे औषध सांगतो, ही काही मी मार्केटची जाहिरात करत नाही, त्या प्रॉडक्टची मी जाहिरात करत नाही आहे, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला ह्या औषधांचा फायदा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांनी ह्या औषधाचं वापरून आपली बाग वाचवलीच पाहिजे. त्यामुळे मी कळकळीने हे तुम्हाला आवाहन करत आहे. त्याच्यानंतर पी आय इंडस्ट्रीचं एक किटाजिन नावाचं औषध आहे करप्यासाठी. किटाजिन हे औषध द्राक्षासाठी रिकमेंडेड नाही आहे, ते टोमॅटो आणि इतर गुलाब यांच्यावरील करप्यासाठी झॅन्थोमोनस आणि अँथ्रॅक्नोससाठी, परंतु किटाजिनचा जरी वापर या वर्षी आपण एकत्र करून घेतला, एकरी चारशे एम एल किटाजिन आपल्याला वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं कोसाईड, टिल्ट, कोनिका, कवच, कॉपर आणि किटाजिन याचा वापर आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोको आणि बाविस्टीन याचा देखील वापर तुम्हाला करप्यासाठी करायचा आहे. आता आपण बघूया डावणीसाठी. डावणीसाठी कॉपर, कवच, कोनिका, टिल्ट हे औषध नक्कीच काम करणार आहे. बाविस्टीन आणि रोको सोडून बाविस्टीन आणि रो-, बाविस्टीन आणि रोको हे करप्यासाठी चांगलं काम करतात, परंतु बाकीचे जे औषध आहे कोनिका, ब्लायटॅक्स, कोसाईड, कोशूट हे औषधं डाव करप्याबरोबर डावणीसाठी देखील काम करतात. म्हणून डावणीसाठी अजून मी तुम्हाला तीन स्प्रे सांगणार आहे. थोडेसे सिस्टमिक औषधाचे स्प्रे मुद्दाम सांगणार आहे. त्याच्यामध्ये ॲक्रोबॅट अधिक एम पंचेचाळीस हा एक स्प्रे तुमचा झालाच पाहिजे. दुसरा आहे कर्जेटचा एक स्प्रे, सकाळी सकाळी ऊन बघून पाऊस नाही हे बघून तुमचा झालाच पाहिजे. तिसरा आहे तुमचा ॲलेट अधिक अँट्राकॉल हा देखील एक स्प्रे तुमचा झाला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही क्युप्रोफिक्स कॉपर अधिक एम पंचेचाळीस याचाही वापर नक्कीच करून घेऊ शकता. तर हे झालं. हे जर तुमचे पाच सहा स्प्रे जर झाले तर शंभर टक्के तुमच्याकडे डावणी आणि करपा येणार नाही. त्याचबरोबर तुम्ही काडी पण विरळणी केलेली आहे. त्याचबरोबर मी मागच्या व्हिडिओमध्ये काही स्ट्रॅटेजी सांगितल्या होत्या त्या परत रिपीट करतो की पाणी जास्त वापरायचे, सर्व नोझल चालू करायचे, औषधामध्ये स्टिकर घ्यायचे आहे ह्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यापैकी ह्या पाच सहा स्प्रेपैकी तुमचे चार स्प्रे हे उलटे पालटे झाले पाहिजे आणि ज्या ठिकाणी तुमचा ट्रॅक्टर चालत नाही त्या ठिकाणी तुम्ही ड्रोनचा वापर करून हे स्प्रे घ्यायचे आहे. हा आठवडा अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. हे जर काम तुम्ही ह्या आठवड्यात केलं तर पुढचा आठवडा हा तुमचा असणार आहे. तुम्ही जर ह्या पुन्हा सांगतो, तुम्ही जर ह्या आठवड्यात चांगल्या प्रकारे काम केलं तर पुढचा आठवडा तुमचा असणार आहे, कारण पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला उघडीप मिळणार आहे. तुम्ही पानं टिकवली, झाडाला वाटते की हा माझा शेतकरी मेहनत घेतोय, तर झाड स्वतःहून स्वतःहून त्या तुमच्या बागेच्या काडीमध्ये सूक्ष्म घडनिर्मिती करण्यासाठी झाड स्वतःहून आपलं इनहेरिटन्स, आपली प्रोजनी पुढे चालण्यासाठी प्रत्येक सजीवाला ज्या पद्धतीनं तळमळ असते त्याच पद्धतीनं झाड त्याच्या काडीमध्ये सूक्ष्म घडनिर्मितीसाठी नक्कीच प्रयत्न स्वतःहून करणार आहे. त्याच्याबरोबर पुढच्या आठवड्यात थोडासा सूर्यप्रकाश पण चांगला मिळणार आहे. काडी विरळणी करणं आणि पानं टिकवणे हे महत्त्वाचं चॅलेंज ह्या आठवड्यामधलं आहे. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला युरियाशील अधिक सिक्स बे अधिक बावीस टीन असा एक स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सी पी पी यू शंभर ते दीडशे एम एल अधिक त्याच्याबरोबर फ्रुटफुल दोनशे ते तीनशे एम एल आणि त्याच्याबरोबर एम पंचेचाळीस तुम्ही घ्या. पुढचा जो स्प्रे आहे तो टिल्ट आणि इथरेल हा अतिशय महत्त्वाचा स्प्रे. बागेमध्ये आर्टिफिशियल ताण देण्यासाठी आपल्याला इथरेलचा वापर करायचा आहे. तो शेंडा बोकाळतोय, शेंडा जोरात चालतोय, जो माल आहे तो कमी करण्यासाठी टिल्ट आणि इथरेलचा एक स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे. त्याबरोबर तुम्ही चांगले बुरशीनाशक पुन्हा एकदा रोको वगैरे घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेलीवर आलेला जैविक आणि अजैविक ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही कॉम्बियप आणि अल्गामिटचा एक ते दोन स्प्रे पुढील आठ ते दहा दिवसामध्ये नक्की घ्या.
अशा पद्धतीनं तुम्ही काम केलं तर तुमच्याकडे काही अडचण येणार नाही. मित्रांनो, मागच्या वर्षी पंचवीस टक्के बागामध्ये माल कमी होता, कारण पानावरती डावणी आला, करपा आला, पानच शेवटपर्यंत टिकले नाही. आणि ह्या वर्षी मला आमच्या नाशिकच्या शेतकऱ्यांची शंभर टक्के गॅरंटी आहे की नाशिकचा शेतकरी किती पाऊस हो, किती खाली पाणी साचून राहो, हा सकाळी एक संध्याकाळी एक स्प्रे नक्की घेणार, नाही किमान तर दररोजचा एक स्प्रे नक्की घेणार. आणि मी आमचे सांगली, सोलापूर आणि पुणे भागातील शेतकऱ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की ही आणीबाणीची लढाई आहे, आता नाही तर कधीच नाही. त्यामुळे हे दहा दिवस खूप खूप महत्त्वाचे आहे. ह्या दहा दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण तन मन धन आपल्या बागेवरती कॉन्सन्ट्रेट करायचे. हे आठ ते दहा स्प्रे नक्की नक्की घ्यायचे. हे दहा स्प्रे घेतले तर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये पानं टिकवण्यापासून आणि तुमच्या बागेमध्ये चांगली घड निर्मितीपासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. देवाला सुद्धा तुमच्या काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती करावा लागणार आहे, पण तुमची मेहनत, तुमचे प्रामाणिक प्रयत्न अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथून पुढचं बागाचं संरक्षण आणि व्यवस्थापन नक्की कराल. आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच Grape Master app download करून घ्या. तुमच्या बागेची छाटणी तारीख नक्की टाका आणि त्याचबरोबर हवामानाचा अंदाज, दररोज काय काम करायचं किंवा तुमच्या बागातील समस्या ह्या सगळ्या तुम्हाला आमच्या तज्ज्ञांच्या मार्फत सगळ्या शंकांचं समास समाधान एका तासाच्या आत तुम्हाला तिथे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने Grape Master app download करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.